JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Shrigonda बैलगाडा संघटनेच्या वतीनं भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं गेलं. या शर्यतीमध्ये एकूण 7 बक्षिसांचं वितरण झालं. यात प्रथम क्रमांक जय हनुमान यांच्या अनिकेत आणि युवराज जाधव बारामती यांना मिळाला, तर द्वितीय क्रमांक जय हनुमान संग्राम ग्रुप यांना मिळाला. तृतीय क्रमांक श्री मोर्या प्रसन्न ग्रुपला आणि चौथा क्रमांक श्री मोर्या प्रसन्न अनिकेत कांचन यांना मिळाला. पाचवं बक्षीस श्रेयस आणि अनिकेत कांचन मोरगावकर यांना मिळालं, तर सहावं बक्षीस वेद पार्थ अभिजित वागसकर आणि सातवं बक्षीस श्रीगोंदा येथील सद्दाम जकाते यांना मिळालं. अतिशय भव्य स्वरूपात या बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं.
आज श्रीगोंदा या ठिकाणी श्रीगोंदा केसरी 2024 भव्य अशा बैलगाडा शर्यतीचं आयोजन राहुल वडोलकर आणि मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. खरं तर श्रीगोंद्यातील बैलगाडी स्पर्धेमधली ही पहिली स्पर्धा आहे. श्रीगोंदा शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर आज बाहेरच्या जिल्ह्यातून बैलगाडा मालकांनी हजेरी लावली आणि संपूर्ण दिवसभरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी पार पडली. गेली 10 वर्ष बैलगाडा शर्यतीवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने बंदी घातलेली होती, परंतु आपण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून बंदी उठवण्यासाठी प्रयत्न केले आणि आज बैलगाडा शर्यती चालू झाल्यामुळे ग्रामीण भागामध्ये अर्थकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरचे चांगले बदल झालेले आहेत. शेतकऱ्यांचा हा छंद आहे आणि यामुळं गोवंश असेल, देशी गोवंशातील जे बैल गाई असेल यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने जतन संवर्धन होण्यास या शर्यतीमुळे मदत होते. भविष्यात ही शर्यत श्रीगोंद्यात खूप मोठ्या प्रमाणात आयोजित होईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी निश्चित व्यक्त करतो. आणि आज ज्यांनी या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला त्या अशा सर्व विजेत्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
माझं नाव अनिकेत युवराज जाधव,
काय काय विचारणार ते आधी मला
सर्जा बैलाचा मालक मी.
बोलतो की मी.
हे मैदान आम्हाला अचानक कळले. आमचा पहिराही नव्हता. आम्ही एका रात्रीत पहिरा केला, गाडी जुळवली, गाडी भाड्याने सांगितली. इथे सकाळी आम्ही आलो. हे सगळं क्रेडिट आमच्या ड्रायव्हरला आहे. ड्रायव्हरनी पहिरा केला, दशरथ पाटील त्यांनी पहिरा केला, त्यांनी गाडी जुळवली. ते म्हणले मी माझ्या पद्धतीने गाडी हाणणार, तुम्ही कोणी काय बोलायचं नाही. जे ते बोलले ते आम्ही केले आणि त्यांनी आम्हाला एक नंबर करून दिला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळे झाले, एक नंबर त्यांनी करून दिला आम्हाला.
माझं गजनी पाटील, गाव खंडच.
डायव्हर आहे मी. रात्री अचानक मी पायरा जोडावला आणि गाडी इतकी छान पळाली गटाला, शेमीला, फायनलला. ही मला कॉन्फिडन्स होता की गाडी फायनल करणार आहे म्हणून मी रात्री पायरा केला अचानक.
ह्याच्या आधी किती वेळा गाडी चालवली होती?
शा वासराचे 2-3 गुलाल मी केलेले आहेत. शा बैलाचा पहिल्यांदा मी फेरा काढला होता गुलाल का ह्या शंभू रणजित फरतड्यांचा शंभू गुणावर त्यांचं गाव आहे आणि हा अनिकेत जाधवांचा शिरवली गाव त्यांचं.
काय कसं वाटतं एकंदरीत बैलगाडा पळवायच्या टायमाला कसं मनात काय असतं नक्की?
मनात अशी धाकधुकी असते की काय होईल काय नाही, परंतु एकदा गाडी सुटली का नाही की आम्ही आमच्या ह्याच्यातनं गाडी हाणतो, म्हणजे कुठला का ड्रायव्हर असाना.
बऱ्याच दिवसापासून प्रथम क्रमांक मिळत नव्हता. आत्तापर्यंत बरेचसे गुलाल झाले आम्हाला, पण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कधी भेटलं नाही आणि त्याचं मानकरी पण नव्हतं. म्हणजे असायचो आम्ही पण खाली 3, 4, 5 नंबरमध्ये असायचो, पण प्रथम क्रमांक आज पहिल्यांदाच मिळाला, त्याचा खूप आनंद होतो.
इथं जे आयोजन केलं होतं आयोजकांचं बद्दल काय मत आहे?
आयोजकांनी इतकं खूप सुंदर असं नियोजन केलं होतं. म्हणजे आमच्या फलटण तालुक्यामध्ये अगदी सातारा जिल्ह्यामध्ये पण असे नियोजन होतात, पण त्यापेक्षा अतिशय सुंदर असं आम्हाला आज श्रीगोंदा केसरीमध्ये हे नियोजन पाहायला भेटलं.
काय बैलांचं नाव काय आणि एकंदरीत बैलाची जोपासना कशी करतात?
जोपासना म्हणजे हा माझा भाऊ आहे विशाल, हा याचं सगळं देखभाल त्याच्याकडेच असते, सगळे त्याचं चारा खाणं पिणं सगळं ते तोच बघत असतो. जोपासना काय नाही, त्याला रोजचा सकाळची हिरवा चारा किंवा पशुखाद्य जे काय असेल ते ते सगळं ते आणि त्याला व्यायाम द्यायचं, पोहणी घालायचं, हे सगळं नियोजन याच्याकडेच राहतं.
माझं नाव प्रशांत बाळासाहेब विहाळे, गाव खडकी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपला आज बैलगाडी शर्यत होती, कितवा नंबर आला आपल्या गाड्याचा?
आपला चतुर्थ क्रमांक आला.
चतुर्थ क्रमांक. ह्याच्या आधी किती वेळा आपण गाडी अशा स्पर्धेमध्ये उतरवली होती किंवा काय अनुभव आहे आपला?
आपला अनुभव गाड्या बऱ्याच वेळेस ह्याच्या आधी 4-5 वेळेस गुलाल केला बैलांनी. 1 नंबर बी केला आहे, 2 नंबर, 4 नंबर, ही थोडंफार चालूच असतं मागं पुढं. गाडी गुलालात राहणं एवढं सोपं नाही.
काय वाटतं एकंदरीत आता जे संगोपन करता यांचं ते कसं होतं काय?
काय कसं आता ते काय बारक्या लेकराला सांभाळल्यावर सांभाळावं लागतं त्याला. काय सांभाळ केल्याशिवाय ही होत नाही, पळत नाही, सगळ्या गोष्टी होत नाही.
आज श्रीगोंद्यामध्ये आयोजन केलं होतं, इथल्या आयोजकांचं नियोजन वगैरे कसं वाटलं काय?
चांगलं होतं नियोजन.
मी रोहित रमेश गोंधळी, श्रीगोंदा बैलगाडा संघटना आयोजित 2024 मैदान आत्ता पार पडलेलं आहे. मैदान पूर्णपणे व्यवस्थित आणि शासनाच्या नियमानुसार पार पडलेलं आहे. ह्याच्यात आपण 7 बक्षीस ठेवले होते. पहिले 51,000 होतं, दुसरं 31,000 रुपये होतं, तिसरं 21,000 होतं आणि चौथं 15,000 आणि पाचवं 11,000, सहावं 7,000 आणि सातवं 5,000 असे आम्ही बक्षीस वितरण 7 बक्षीस वितरण केलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांना ढाली आणि ट्रॉफी दिलेल्या आहेत. मैदान पाहायला जवळपास नाही म्हणलं तरी 4 ते 5 हजार प्रेक्षक आलते. सो बाहेरून आलते, आपल्या गावातले आलते, जेवढे बैलगाडा प्रेमी आहेत, जेवढे बैलगाडा बैलगाडा शौकीन आहेत. बैलगाडा मालक जवळपास बैलगाडा मालक बैलांची संख्या किंवा बैलगाडीची संख्या जवळपास 100च्या आसपास आपल्या मैदानाला पहिल्याच वर्षी आली.
88 गाड्या आल्या होत्या. 88 गाड्यांमध्ये एकूण 21 गट पळाले. 21 गटामध्ये आदत बैलांचे एक आदत आणि एक बैल असे 11 गट पळाले व एक दुसरा एक बैलचे 10 गट पळाले. या एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल असे टोटल 21 गट पळाले. त्यामध्ये 7 सेमी झाले. एक आदत एक बैलचे 4 सेमी झाले, तसेच एक दुसरा एक बैलचे 3 सेमी झाले. 7 सेमीमधून 7 गाड्या पळून वरती आल्या. 7 सेमी 7 गाड्यांची एक फायनल झाली. या फायनलमधून 7 बक्षिसं 7 जणांना वितरण करून दिले. या व्यतिरिक्त पुढच्या वर्षीचं मैदानाचंही नियोजन आजच बाकीच्यांच्या वरिष्ठ मंडळींशी बोलून पुढच्या वर्षीच्या
मैदानात
पुढच्या मैदानाचंही नियोजन आजच केलेलं आहे. पुढच्या वर्षी भैरवनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी आमचं ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी मैदान हे याच पद्धतीने श्रीगोंदा केसरी असं होईल.
ग्रामदैवत
आजच्या मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला बक्षिसाच्या रूपाने सौजन्य दिलं, तसेच फुलना फुलाची पाकळी म्हणून काही बऱ्याच लोकांनी आम्हाला सहकार्य केलं.
बक्षीस सौजन्य सहकार्य केलं, सहकार्य
अशा सर्वांचे आमच्या बैलगाडी प्रेमींच्या तसेच बैलगाडा संघटनेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
संघटना.
आयोजकांकडून अतिशय योग्य नियोजन केलं असल्याचं स्पर्धकांनी सांगितलं. जवळपास 4 ते 5 हजार प्रेक्षकांनी स्पर्धा पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली. तर बक्षीस स्वरूपात ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे आभार आयोजकांनी मानलेत. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.